तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
तर म्हणजे बरेच दिवसांनी व्हिडिओ बनवते, कामावर असल्यामुळे व्हिडिओ बनवता येत नव्हते. तर आज बारा तारीख आहे, बारा तारखेच्या निमित्तानं आपल्या आज भावकादेवीची जत्रा पडेल वारीकवाडीमध्ये. तर आज गर्दी असणारच बहुतेक आणि वारो पण सुटलेलो आहे भरपूर, जत्रेचाच वारो हा. तर त्या निमित्तानं आज म्हणजे चालला आम्ही पडेलमध्ये आहो, पडेल गावात वारीकवाडीच्या इकडे. आता जरा <clears throat> आता आवाज येत असतो तुमका आपल्या खाडीवाडीत घरप्रवेश हा, त्या भजनाचा आवाज येता. तर आता जेवण घेता लगेच आव, नऊ वाजलेले आहेत. आणि आपलो नवीन रोटो आणला होता मुंबईवरनं मागवला, तर त्याची जरा ट्युनिंग चालू होतो, म्हणजे त्याची ट्युनिंग चालू होती. नऊ वाजता तर जेवून घेते लगेच साडेनऊपर्यंत, आणि साडेनऊपर्यंत निघू आम्ही आणि बघूया तिकडची जत्रा कशी कितपत भरली आपली. वारो तर भरपूर सुटलेलो आज. लगेच जेवून घेऊया आता आणि तयारी करूया आणि निघूया थोड्या वेळातच. जाताना भेटू आपण, बघूया कोण कोण पोर येतात ते आपल्या इकडचे आहेत. तर मंडळी चल जेवक वाढलेला, जेवून घेता लगेच आहो, त्यानंतर मग निघूया थोड्या वेळात आता. तर मंडळी दहा वाजलेले आहेत आणि आता निघाला. आपले पोर पण गेलेत, बनवणी आपले पुढे गेलेत आणि आपले पुजारवाडीचे पण येतात. योगो बिगो आताच भेटलो होतो. आता निघता इकडनं, गणू माझ्यासोबत पाठी आणि स्टँड घेऊसाठी गेलो होते, कारण इकडे नाटक आहे त्यांच्या तिकडे, तर लाईव्ह करूसाठी चांगला नाही होता. तर बघूया जितको वेळ राहीन तोपर्यंत लाईव्ह ठेवीन थोडा वेळ, त्यानंतर मग निघाईन लवकर, कारण थोडी थंडी पण पडलेली आहे, जास्त वेळ राहणार नाही. उद्या दुसऱ्या दिवशी कामावर पण जायचं आपल्या का, त्यामुळे थोडा बघूया किती वाजेपर्यंत राहूचा आता. आणि जत्रा पण बघूया कितपत भरलेली आहे. आता निघूया इकडून.
तर मंडळी आत्ताच इलय आपल्या पडेल भावकादेवीच्या जत्रेच्या इकडे आहे आणि आता जाऊया आतमध्ये. फटाक्याच्या असं आतिषबाजी चालूच आहे इकडे. आणि आपल्या भावकादेवीच्या मंदिराच्या इकडे जाऊया, दर्शन घेऊ. आपली होटी पण आणलेली आहे, ती होटी भरून घेऊया लगेच, कारण आपली कुलदैवत लागतं आपली भावकादेवी वारकांची. तर जाऊया आतमध्ये. तर मंडळी जत्रेच्या इकडे गेलेलो आता. काय रे <laughs> आई इला सगळे काय जत्रा फिरून झाली की एवढ्यात? मला दिसत नाही लांब नाही. <laughs> कसं काव काव घेता. चल चाललात ना, काहीच नाही हा गेलो खय. <laughs> चल तर मंडळी आपल्या जत्रेच्या इकडे गेलेला आपल्या भावकादेवीच्या आतमध्ये. तर आता जत्रा थोड्याच वेळ फिरूया. मग स्टँडनी आणलेला त्यामुळे नाटक हा, तर नाटकाच्या निमित्तानं मग स्टँड लावून येऊया. काय रे स्टँड ठेवून येऊया मंडळी. <laughs> इलो चल <laughs> जाऊया मंडळी, जाऊया. कोण नाही कोण भेटतात आपले. चल खय येते जातय. खेळणं बिळणं भरपूर येईल. येताव देवळात ना. होय तर चल. <laughs> मंडळी विकी बारीक मागे बारशाकने वाजू गेला होता इकडे. जाऊया चल येत चल बाई. <laughs> उद्या उद्या
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का.
चल. म्हणजे जत्रे गेलेले आहेत आपल्या इकडे सगळे भरपूर. हा अरे मेला तू पण इलो कसलं.
कैसा लगा मेरा मजाक?
चल इला देवळात ना, जाऊन येऊया. होय का मासाचे. चल पाय वटी भरून येऊया. मंडळी जाऊन येऊया आपल्या जत्रेच्या इकडनं आतमध्ये दर्शन घेऊन येऊया. चल येल्या बाकीचे गेले होय येतो चल. चल
नहीं.
चालू उद्या उद्या. आय वा होय ना जोरा आहे खया वाट पुन्हा. हा हा चालत चल चल जाऊन येऊया लगेच, ठेवून येऊया वरती स्टँड. तर मंडळी नाटक आहे इकडे आज आपल्या वारीवाडीच्या इकडे. इलं तर मंडळी सगळी तयारी झालेली आहे वाटता. पोरबीर बसले आहेत, स्टँड लावून येऊ भावा. तर म्हणजे आपल्या नाटकाच्या इकडे लावूचो मोबाईल लाईव्हसाठी हा. तर मोबाईल तिकडे जातात थोडा वेळ. तर आपण दर्शन घेऊया येऊया लगेच. आपण दर्शन घेऊन येऊया लगेच आधी, त्यानंतर लाईव्हसाठी मोबाईल लावूया.
दिसतोय हो का सगळे. चल तर मंडळी मंदिराच्या इकडे गेलेलो आहे आत्ताच, आपल्या भावकादेवी मंदिराच्या इकडे. आज गर्दी नाही, आता रात्री सगळे पाया पडून झालेले सगळे. आता जत्रा बाहेर भरलेली आहे, तर आपण ओटी भरून घेऊया लगेच. गेला तर मंडळी पाया पडून झालेला, आता निघूया, कारण लाईव्ह लावून मोबाईल वेळ झाला, कारण नाटक सुरू झालेला स्टार्टिंग.
तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
जा म्हणजे पाया पडून झालेला, आता निघूया इकडे, कारण आपण पावते पण म्हणजे एक देणगी थोडी छोटीशी आपली असते या केलेली आहे. निघूया आता इकडे आपण आणि जत्रा बघूया आणि लाईव्ह टाकूया थोडा व्हिडिओ.
श्री गजाननाला वंदन करून आणि अल्पावधीत संपते बिचाराचे आयुष्य, परंतु नशिबाचे फेरे कसे फिरतात ते पहा. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी गैरसमजुतीने पत्नी आत्महत्या करते. काय मग सारा समाज संशयाने त्याच्याकडे पाहतो. त्या
जत्रा भरपूर भरलेली आहे इकडे.
उदय मेस्त्री, प्रकाश योजना आणि ध्वनी संकलन राकेश मेस्त्री आणि सखाराम पडेलकर, रंगभूषा गंगाराम घाडी आणि नाना कानडे नारायण, कलाकार कलाकार दत्ताराम वारी, दत्ताराम देवळेकर, योगेश अनभवणे, जय.
नुसता काय माहित नाही. अमित भाई चल. होय येताव. हा चौदा पंधरा कुरळ का आजूक ये सध्या. हा चल. होय चल ये चल जाऊया. एला इलास दिसत. अरे चल एला
कर मेरे को मेरे को जानता नहीं है ये.
जोरदार जोरदार चल जाऊया. ड्रायव्हिंग काकू मोबाईल लागात माका. तर मंडळी जत्रा भरलेली आहे बरीच अशी. आता बघूया अजून भरात भरपूर वेळ अजून. आताशे दहा साडे दहा झालेले आहेत. ये फिरवलंय <laughs> फिरवलंय. उद्या उद्या जायत उद्या जायत. मीटिंग कसली आ मीटिंग कसली आ. चल सगळे वारिंग बंधू आपले ना इकडे आहे ना. दिसतास रामेश्वरवाडीची गँग मंडळी.
शिकार करायला, पण दोन पायांची शिकार अगदी आयती चालून आली तुझ्या समोर. बाकी एवढा आहेस तू संधी.
अरे तुला त्या साळुंगीच्या पोरीची मूर्खपणाची गोष्ट नाही सांगितली मी.
गोष्ट? अरे ती रे कुठली?
अरे आपलं काम झाल्यावर तिला म्हणालो होतो, अरे हे घे पाचशे रुपये आणि डॉक्टरकडे जा. अरे साली पैसे घ्यायला तयार.
Three hours later.
मंडळी जत्रा खाली झालेली आहे आणि इकडे नाटक पण होता. तर आत्ताच अडीच वाजता संपलेला नाटक पूर्ण आणि सर्व दुकानं पण खाली झालेली आहेत इकडे. आता म्हणजे भावकादेवीच्या जत्रेच्या इकडेच आहे आणि नाटक नाही झालेलं आता आणि जत्रा पण खाली झालेली आहे पूर्ण, बघितलास तुम्ही. तर आता थंडी पण पडलेली आहे इकडे. तर जात नाही घरी आहे इकडे आपले सुदीप वारिका म्हणून, तर त्याच्या घरीच थांबणार आहे इकडे. तर भेटू आता लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.